काल ना मी बाजारात गेले हां, तर तिथे गाजरं खूप दिसले. आता गाजराचं सीझन चालू झालं आहे ना, तर मी काय केलं, गाजरं घरी घेऊन आले. घरातले म्हणतात, अगं परवाच गाजराचा हलवा केला, आता पुन्हा गाजरं कशाला? मी म्हणाले थांबा, आता नवीन प्रकार करून दाखवते तुम्हाला काय ते. आणि गाजराचा आता आपण गूळ टाकून बर्फी बनवायची आहे गाजराची. तर कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. गाजरं स्वच्छ धुवून साल काढून घेतलं आहे बघा, खिसून घेतली गाजरं. हे बघा, हां, एक वाटी गूळ घेतला आहे खिसलेला आणि ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे आणि सुवासासाठी विलायची पावडर आणि ड्रायफ्रूट. आता हे कसं बनवायचं बर्फी ते तुम्हाला मी दाखवते. आता प्रथम एक चमचाभर तूप टाकूया. हे बघा, तूप टाकल्यानंतर आपण खवून घेतलेलं ओलं खोबरं हे टाकूया आणि चांगलं खरपूस भाजून घेऊया. त्यातला पाण्याचा अंश अगदी पूर्ण जाईपर्यंत, संपेपर्यंत आपण असं करूया. हे बघा, आता 2-3 मिनटं झालेली आहेत. आपले खोबरं चांगलं परतून घेतलेलं आहे बघा. आता हे काढून घेते. हां, हे बघा, एका ताटात काढून घेते. हे बघा, हे सगळं काढून घेते. आता याच्यावर आपण पुन्हा याच्यात तूप टाकूया. हे बघा, एक चमचा परत, हे बघा, एक चमचा तूप टाकूया बघा. आणि हे गाजर आपण खिसलेलं आहे ना, हे याच्यात घालूया. आणि हे पण असं परतून घ्यायचं. असं 2-3 मिनटं लागतील आपल्याला परतायला. हे बघा, आता गाजर पण आपलं परतून झालेलं आहे ना. हे बघा, हां, आता आपण हे मगाशी खोबरं जे भाजलेलं आहे ते याच्यात घालूया. हे बघा, आणि हा आपला गूळ घेतलेला आहे खिसलेला वाटीभर, तो पण ह्याच्यात घालूया बघा. आणि हे सगळं मिक्स करूया. दाखवते तुम्हाला. आता हे बघा, हे सगळं एकजीव करून घेऊया. हे खोबरं, गाजर हां आणि गूळ सारखं करून घ्यायचं. आणि आता 1-2 मिनटं आपण झाकण ठेवूया याच्यावर वाफ यायला.
2 मिनटं झाकण ठेवूया, 2 ते 3 मिनटं, म्हणजे वाफ येईल ना. आता 4 ते 5 मिनटं झालेले आहेत, आपण पाहूया वाफ आली काय. हां, हे बघा वाफ आली ना छानपैकी. आता मिक्स करूया पुन्हा. आता गुळाला पाणी सुटलेलं आहे की नाही ते आता पूर्ण आटवलं पाहिजे आपण. हे सगळं शिजवून पूर्ण गोळा बनला पाहिजे आता. आता शिजलेलं आहे, फक्त गुळ आता आटलेपर्यंत आपण असंच परतायचं सारखं. आता हे बघा गाजर छान शिजलेलं आहे, वाफ आलेली आहे ना, आणि गाजर शिजले. पण काय करायचं आता, हे सारखं परतत राहायचं, कारण पातळ आहे ना ते झालेलं अजून. आता हे सारखं परतत राहायचं, पूर्ण गोळा होईपर्यंत परतायचं, म्हणजे आपली बर्फी छान होईल ना. आणि अगदी ह्याच्यापासून सुटेपर्यंत हे बघा. आता हे बघा विलायची पावडर टाकते अशी, हां, आणि पुन्हा मिक्स करते सगळं. हे बघा असे. आणि गोळा पूर्ण गोळा बनेपर्यंत, गोळा म्हणजे काय, पूर्ण हे सगळं सुकलं पाहिजे. आपण गुळ घातलेला आहे ना, आपण साखर नाही घातली, आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. आणि गुळा हे पाक नाही हो, बोलता बोलता जरा मी मध्ये गडबडते, पाक नाही, गुळाचा आपल्याला बर्फी बनवायची आहे. आपण हलवा करतो गुळाचा साखरेचा, पण बर्फी नाही केलेली, तर बर्फी करून तुम्हाला दाखवते. आणि मात्र तुम्ही बघता बघता ना, कुठून बघता तर तुम्ही मला तुमचा ॲड्रेस सांगा. ॲड्रेस नाही दिला म्हणजे नुसतं गावाचं नाव तरी सांगा, कुठून तुम्ही मुलींना बघता, या आजीबाईचं बनवते ते सगळ्या गोष्टी काय. हा बघा आता गोळा होत चालला हळूहळू, तुम्हाला दाखवते. हा,
बंद करा.
तुम्ही बघू शकता कसा मिश्रणाचा सगळा गोळा तयार झाला आहे छानपैकी. आता आपण हा काढून घेऊया तूप लावलेल्या ताटात. हा हे बघा आता तूप लावले आपण ताटात. आता हे सगळं मिश्रण याच्यात काढूया हा, बर्फी बनवण्यासाठी. आता हे सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता आपण वडी थापूया. ह्या प्लेन भांड्याने गरम आहे ना, म्हणून कुठे वाटी वगैरे घ्यायची असं, आणि प्लेन करायचं गरम गरम. आणि पूर्ण थंड झालंही की मग वड्या पाडायच्या आपण. हे बघा वडी चांगली थापून घेतलेली आहे. आता हे ड्रायफ्रूट आहे ते आपण ह्याच्यावर थोडं थोडं टाकूया. हे बघा शो छान दिसतो ना. हे बघा, आणि पुन्हा ह्याच डिशने मी अशी दाबते बघा.
आता वडी आपली थापून झालेली आहे आणि थोडी थंड झाली. जास्त थंड झाली ना तर आपल्या वड्या पाडता येणार नाही ना, म्हणून मी आता वड्या पाडायला घेते, पाडून ठेवते आणि नंतर मग तुम्हाला पूर्ण थंड झाली की वड्या दाखवते काढून. हां, हे बघा अशा सारख्या वड्या पाडते. आता या वड्या आपल्या थंड झालेल्या आहेत, एक तास झाला थंड झाले. आता आपण एक एक वडी सोडूया. मागाशी आपण सगळी कापून घेतलेली, आता सोडूया एक एक वडी. हे बघा छानपैकी सोडतात. हे बघा एकदम कडक मस्तपैकी वडी झाली बघा. अशा मी सगळ्या सोडून घेते. हां, हे बघा काढून घेते. हे बघा मस्तच झाल्यात ना आपल्या वड्या. हे बघा छानच झाल्यात. हे बघा मस्तपैकी आपली गाजरची गुळातली बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते मोडून हा कशी आहे ती छानपैकी. हे बघा, आणि पाण्याचा अगदी अंश नाही, दूध नाही, त्याच्यामुळे बर्फी आपली एकदम मस्त झाली बघा, छान झाली ना. हे बघा असे तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि मला सांगा हां कशी बर्फी झाली ते जरूर सांगा.